पुढची स्पर्धक आहे अनघा बुरसे. पुढच्या स्पर्धक आहेत अनघा बुरसे ताई.
कोण? हॅलो. हो, मी श्रीकला माटेच बोलतेय. बोला ना. काय? हो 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 हो, नक्की नक्की. हो, धन्यवाद. हा हो, तुम्ही मला पुढची सगळी माहिती कळवा, मी नक्की येते. हो, परत एकदा धन्यवाद. शब्दप्रभू साहित्य जगतातला मानाचा पुरस्कार आज माझ्या एकाई या कादंबरीला जाहीर झालाय. खूप आनंद झालाय मला. माझ्या या लिहित्या हाताला एक अनोखी भेट मिळाली. मला ना आनंदाने नाचावं, बागडावं, उड्या सुद्धा माराव्याशा वाटतायत. खरंच मी मी नायिका झाले. कोण? तू नायिका? कोण बोललं? मी वीणा, तुझ्या एकाई या कादंबरीतली सरोगेटेड मदर वीणा. नऊ महिने बाळाला पोटात वाढवून त्याचा जन्म झाल्यावर माया अनुजला ते बाळ त्यांना सोपवून देणारी मी सरोगेटेड मदर. ते बाळ माझ्या पोटात होतं ना, तेव्हा आम्ही दोघं खूप छान गप्पा मारायचो. त्याच्या हालचाली, त्यांनी मारलेल्या ढुशा मी अनुभवायची. माझी सुखदुःख मी त्याच्याबरोबर शेअर करायची. तेही मला छान प्रतिसाद द्यायचं. पण पण त्याचा जन्म झाल्यावर मी मायाच्या ओटीत त्याला घातलं ना, तेव्हा माझ्या हृदयाची शक्ती झाली. पण काय करू, मी तसा करारच केला होता त्यांच्याबरोबर. कायद्याने माझे हात बांधले होते, पैसे मिळाले होते मला. मी माझे ओठ घट्ट मिटून ठेवले होते. मी त्याचं नाव सुद्धा ठरवलं होतं, सूरज. पण तो माझ्या आयुष्यातनं दूर झाल्यावर माझ्या आयुष्यात सगळा काळोख पसरलाय. माझं मन सैरभैर झालंय. मी एकाकी झालीये. अगं, सरोगेटेड मदरचं दुःख मी भोगतीये. मी नायिका आहे. अगं वीणा, तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण माझं अगं ऐक तरी. अगं वीणा.
येनरी येना होळीत्री. हा, एका स्त्रीचं दुःख एका स्त्रीला समजत म्हणता, मग माझं दुःख तुम्हाला समजलंच नाही कि व? हा? कोण? कुसुम? हो, तुमच्या सीमा कादंबरीतली कुसुम. हम्म. स्त्रीचं दुःख तुम्हाला समजत म्हणता, पण नाही. अव तुमच्या त्या पुस्तकात महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरचा जगला भांडण तुम्ही छल्ल तोळीद्री छान दाखवलं, पण तुमच्या त्या पुस्तकात तुम्ही माझा तो पुढारी नवरा आणि त्याची संघटना हे जास्त दाखवलं की हो. अव त्याची संघटना वाढवण्यासाठी मी उन्हातानाच घर दार सांभाळून, बाया बापड्या गोळा करून घोषणा बिषणा दिल्या, गोरचे बिरचे मोर्चे काढले. अव पायाची चाळण झाली, नरड सुकलं. आणि तुम्ही तुम्ही माझा रोल ताटातले उप्पू मिट्ट एवढं ठेवलं की हो, का वास केलं? अव माझं कष्ट, माझा त्रास मलाच माहिती. हम्म, मीच सती नायिका. हे बघ कुसुम, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मी सीमामध्ये तुझी सशक्त व्यक्तिरेखा उभी केली आहे. हम्म, तू एकांगी विचार करतेस, कळलं का? अगं अगं ऐक तरी. का हे ताई, अहो ताई, इकडे इकडे. आता तू जना वय म्याच तुमच्या गरामदेवी मधली जना. ताई, तुम्ही ते पुस्तकामध्ये समज लिहिलंय ना? हा, ऐकलंय मी ते समज वरवरच हाय बघा. आता तुम्ही मला सांगा, मी एक प्रश्न विचारते, तुम्ही कधी शेतामध्ये घाम गाळून राबलाय का? हा? अव चुली पुढं फुकणीनी फुकून जाळ काढून भाकरी कधी थापल्या का? चूल पोतेर कधी केलं? गाई म्हशीच्या धारा कधी काढल्या? शेणगोठा साफ केला का? हा आणि रातच्याला त्या बेवड्या नवऱ्याचा हाड मोडूस तो मार कधी खाल्लाय का? खाल्लाय? आमची दुःख आम्हालाच माहिती. हा, म्याच नायिका असती बघा. हम्म, हो, मीच नायिका आहे. औंधू मीच नायिका असती. व्हय, मीच नायिका हाय. अगं हो हो हो, जरा थांबा. अगं मी काय सांगते ते ऐका. अगे आम्ही लेखक न जे लिहितो ते समाज मनाचा आरसा असतं. तुमच्यासारख्या स्त्रियांच्या आयुष्यात घडणाऱ्या प्रसंगांचं ते प्रतिबिंब असतं. लोकांच्या मनात, समाजात जे काही चाललंय ते आम्ही आमच्या लेखनातून वाचकांसमोर मांडतो. हो, अगं तुम्ही जे म्हणताय ना ते खरंय. मी स्त्री आयुष्यात येणाऱ्या स्त्रियांच्या बद्दल जास्त लिहिते हे मला मान्य आहे, पण तुम्ही सगळ्या त्याचं माध्यम आहात. तुम्ही त्याचं प्रतिनिधित्व करताय आणि म्हणून या पुरस्काराच्या खऱ्या मानकरी तुम्ही आहात. आणि मला मान्य आहे, तुम्हीच खऱ्या नायिका, तुम्हीच खऱ्या नायिका.